आपत्तीच्या काळात प्रशासकीय अधिकाऱ्यांनी मुख्यालयाच्या संपर्कात राहून दक्ष राहून तातडीनं प्रतिसाद देण्याच्या सूचना मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिल्या आहेत. मान्सूनपूर्व तयारीच्या आढावा बैठकीत ते काल बोलत होते. मान्सून काळात आपत्ती उद्भवल्यास त्याचा सामना करण्यासाठी प्रशासन सज्ज असून सर्वच यंत्रणांनी तयारी केली आहे. आपत्ती निवारण ही सर्वांची जबाबदारी असून आपत्तीच्या वेळी तत्काळ प्रतिसाद देणं महत्त्वाचं आहे. त्यासाठीची कार्यपद्धती योग्य रीतीनं राबवावी असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. राज्यातल्या सर्वच महानगरपालिकांनी फ्लश फ्लड फ्लॅश फ्लड सारख्या संकटांचा सामना करण्यासाठी आराखडा तयार करावा. राज्यातल्या दरणप्रवण क्षेत्राचं नव्यानं मॅपिंग करणं गरजेचं असल्याचंही ते म्हणाले. आपत्ती काळात बचाव कार्यासाठी पुरवण्यात आलेल्या साहित्याचं मॉकड्रिल घ्यावं अशा सूचनाही त्यांनी यावेळी केल्या. जलसंपदा विभागानं धरणांमधल्या पाण्याच्या विसर्गासाठी आंतरराज्य समन्वय ठेवावा, त्यामुळे पुराचा धोका कमी होण्यासाठी मदत होते. राज्यातल्या आपत्तीप्रवण भागांचे अद्ययावत नकाशे हवाई दलाला द्यावेत. विद्युत विभागाला सर्व यंत्रणा सुस्थितीत असल्याची खातरजमा करावी असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मुंबईत दरडप्रवण भागात डोंगरांना जाळ्या बसवाव्यात अशा सूचनाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी दिल्या. सर्व महानगरपालिकांनी नालेसफाई करावी, पाणी साचणाऱ्या ठिकाणी पंप बसवावेत असं ते म्हणाले. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यासह जलसंपदा मंत्री गिरीश महाजन या बैठकीला उपस्थित होते. आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट.